अखेर गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील बहुप्रतीक्षित असणारी अंबिका माता देवस्थान ट्रस्ट यांच्या निवडीचा निवडणूक कार्यक्रम धर्मदाय उपायुक्त अहिल्यानगर यांच्याकडून जाहीर. अंबिका माता देवस्थान ट्रस्ट, गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर गणोरेकरिता कमीत कमी अकरा व जास्तीत जास्त पंधरा विश्वस्तांची नेमणूक प्रक्रिया ही निवड धर्मादाय उपायुक्त अहिल्यानगर यांच्याद्वारे जाहीर करण्यात आली असून सदर विश्वस्तांची नेमणूक ही पाच वर्षांसाठी असेल. सदर विश्वस्तांची निवडणूक प्रक्रिया निवड प्रक्रिया ही माननीय धर्मादाय उपायुक्त अहिल्यानगर यांच्याद्वारे उमेदवारी अर्ज मागवून करण्यात येणार आहे. सदर निवडीकरता हिंदू धर्मातील वयवर्ष पंचवीस पूर्ण करणाऱ्या व्यक्तींची निवड ही अंबिकामाता देवस्थान व्यवस व्यवस्था यांच्यावर विश्वस्त म्हणून करण्यात येईल. त्यासाठी माननीय धर्मादाय उपायुक्त अहिल्यानगर येथे मुलाखत साध होणार असून दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीसपर्यंत पोस्टाने अथवा समक्ष धर्मादाय उपायुक्त कार्यालय अहिल्यानगर येथे विहित नमुन्यात अर्ज करावयाचा असून सदर अर्ज ही दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीसपर्यंत सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत पाठवावे अथवा समक्ष नेऊन द्यावेत. संबंधित अर्ज हे धर्मादाय उपायुक्त अहिल्यानगर यांचे न्यासाचे गणोरे येथील कार्यालय व ग्रा गणोरे ग्रामपंचायत येथील नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल, अशी जाहीर नोटीस धर्मादाय उपायुक्त अहिल्यानगर यांचेद्वारे वर्तमानपत्राद्वारे प्रसिद्धीस देण्यात आली आहे. अखेर अंबिकामाता विश्वस्त व्यवस्थेचा निवडीचा मार्ग हा माननीय धर्मादाय उपायुक्त अहिल्यानगर यांच्या आदेशाने मोकळा झाला असून पुढील विश्वस्त नेमणूक ही पाच वर्षांसाठी धर्मादाय उपायुक्त अहिल्यानगर यांच्याद्वारे मुलाखतीतून संपन्न होऊन पाच वर्षांसाठी ही नेमणूक करण्यात येणार आहे. विश्वस्त म्हणून नेमणुकीकरता खालीलप्रमाणे पात्रता किंवा अटी आहेत. एक, गणोरे गावचा रहिवासी असणे आवश्यक आहे. दोन, गणोरे गावचा रहिवासी दाखला असणे आवश्यक आहे. तीन, वयवर्ष पंचवीस पूर्ण असल्याचा वयाचा पुरावा दाखला आवश्यक आहे. चार, रुपये शंभरचा विहित नमुन्यातील स्टॅम्प पेपरवर अर्ज आवश्यक आहे. पाच, स्वतःचे चारित्र्य व कोणताही गुन्हा दाखल नसल्याचा संबंधित पोलीस स्टेशनचा दाखला आवश्यक आहे. सहा, विहित नमुन्यातील अर्ज सादर करणे आवश्यक आहे. सात, हिंदू धर्मातील वयवर्ष पंचवीस पूर्ण असणे अत्यंत आवश्यक आहे. आठ, उपायुक्त धर्मादाय अहिल्यानगर येथे मुलाखत होऊन ही निवड प्रक्रिया संपन्न होणार आहे. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीसपर्यंत सदर सायंकाळी पाच वाजून तीस मा मिनिटांपर्यंत विहित नमुन्यातील अर्ज व खालील कागदपत्रे अर्जासोबत जोडून धर्मादाय उपायुक्त कार्यालय अहिल्यानगर सावेडी या ठिकाणी देणे गरजेचे आहे.